राजवर्धन, संकल्प, मृदेय, श्रावणी, मृदुला आणि वेदांकिता यांना टेबल टेनिस स्पर्धेत मिळाले विजेतेपद. कर्मवीर डॉक्टर जगदाळे मामा यांच्या जयंतीनिमित्त rotary club Barshi, कॉलेज ऑफ एज्युकेशन बार्शी आणि अमर काळे असोसिएट्स यांच्या संयुक्त विद्यमाने बार्शी ओपन टेबल टेनिस स्पर्धा 11 व जानेवारी 12 रोजी कर्मवीर क्रीडा संकुल, बार्शी येथे मोठ्या उत्साहात पार पडली. स्पर्धेचे उद्घाटन जानेवारी 11 रोजी सकाळी 9 वाजता कर्मवीर क्रीडा संकुलात करण्यात आले. यावेळी श्री. नंदन जगदाळे (उपाध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षक प्रसारक मंडळ, बार्शी), प्रकाश पाटील (सचिव, श्री शिवाजी शिक्षक प्रसारक मंडळ, बार्शी), रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष रोटरी अनिल बंडेवार, रोटरी मधुकर डोईफोडे आणि पुणेकर सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेच्या आयोजनामागील उद्दिष्ट स्पष्ट करताना रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष शैलेश वखारिया यांनी सांगितले की, टेबल टेनिस हा खेळ सहसा उच्चभ्रू किंवा शहरी वर्गाचा मानला जातो. मात्र, अशा प्रकारच्या स्पर्धांमुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना या खेळाची ओळख होते आणि नामवंत खेळाडूंशी स्पर्धा करण्याची संधी मिळते. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि भविष्यात मोठ्या स्पर्धांसाठी ते सज्ज होतात. या स्पर्धेसाठी 300हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला. पुणे, सातारा, सांगली, अहमदनगर, औरंगाबाद, बीड, यवतमाळ, नांदेड, परभणी, अमरावती, कोल्हापूर, लातूर आणि बार्शी अशा विविध शहरांमधून खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला. या स्पर्धेत विविध गटांमध्ये खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. राजवर्धन तिवारी, बार्शी, 11 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. 19 वर्षाखालील डबल गट, सुवर्णपदक. इतर गट, 3 कांस्य पदके. संकल्प बांदिवडेकर, 13 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. 17 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. इतर गट, 3 कांस्य पदके. मृदेय कळमकर, 15 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. 19 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. इतर गट, 2 कांस्य पदके. श्रावणी मेन, 11 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. 13 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. इतर गट, 1 कांस्य पदक. मृदुला सुरवसे, 15 वर्षाखालील गट, सुवर्णपदक. इतर गट, 2 रौप्य पदके. वेदांकिता पाटील, 17 आणि 19 वर्षाखालील गट, 2 सुवर्ण पदके. इतर गट, 1 कांस्य पदक. प्रौढ गटातील विजेते. पुरुष एकेरी गट, सुवर्ण आमिष आठवले, रौप्य पवन कदम. पुरुष दुहेरी गट, सुवर्ण रोहित जोशी आणि आमिष आठवले, रौप्य पवन कदम आणि पियुष रामावत. प्रौढ गट, सुवर्ण रोहिदास गरुड, रौप्य मनीष पिंगे. प्रौढ दुहेरी गट, सुवर्ण रोहिदास गरुड आणि राजीव कुलरवार. या स्पर्धेचे व्यवस्थापन रोटरी क्लबचे सदस्य आणि टेबल टेनिस प्रशिक्षक गणेश स्वामी सर व प्रा. SM Landge यांनी केले. पंच म्हणून गणेश स्वामी, कृष्णा थोरात, अजय बोरवणकर, गौरव कमठाणे आणि गणेश भराटे यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. या स्पर्धेसाठी रोटरी सदस्य गिरीश झांवर, अनिल बंडेवार, विशाल देशमुख, प्रदीप बागमार, आनंद बेदमुथा आणि अमित खटोड यांनी आर्थिक सहाय्य केले.
बार्शी ओपन टेबल टेनिस स्पर्धा बार्शी शहरातील खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरली आहे. आयोजकांनी यापुढेही अशा राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला असून, या स्पर्धांमुळे बार्शी शहराला क्रीडा क्षेत्रात नवी ओळख मिळत आहे.